हे आई, तुमच्या लक्ष्म्या दाखवून नाही बसविलेला.
आ,
बघायचेत का तुम्हाला?
बघायच्यात का तुम्हाला?
हां बघायचे आता, चला मग दाखवा.
चला मग चल तुला धावते.
बा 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 बा
बघ ह्या का लक्ष्मी हाय का?
बा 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 बा.
अलीकडे येऊन बघते दाव सगळ्याला कसे आहेत
बघा
एवढ्या सजविल्या आता ती लक्ष्मी दिसणार, एवढ्या सजविल्या तुम्ही.
लक्ष्मी ते. हा बघा ह्या का, ह्या का असे करू करू पडदे असे करू करू बघावं लागते त्या का बघा
या की जरा पुढं.
थांबा थांबा थांबा, बघू द्या.
हाय का?
घ्या मित्रांनो दर्शन घ्या.
हा बघा दर्शन घ्या.
स्नेहाच्या पहिल्या लक्ष्मी आहे ती, लय सजविल्या तेव्हा.
हा हॅलो हे सगळं
बाबा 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 देखावान पिकावा कृष्णन कृष्ण मूर्त्यान फिरत्या तर लय काय काय केलं वा. लय भारी साज केलाय की.
आता नव्या नवरीच्या आहेत माय.
नव्या नवरीचे आहेत काय?
हा दुसरा साल हाय नवीच म्हणावं लागेल ना.
बाबा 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 बाबा. दुसरं साल पण मागच्या वर्षी बसविल्या नव्हत्या की तुम्ही?
नव्हत्या बसविल्या अडचणीमुळं.
हां काय करायचे आता?
आता होय आता हळद आधी हळद कुंकू लावायचा
जीव घालायचंय त्यांना.
लावा मग हळद कुंकू.
आणि पुन्हा मग ते कानवाले चारायचे आणि बाया बोलून पुन्हा गाठी घ्यायच्या.
असं आहे का?
हा आता जीव घालायच्या बाया जीव देत नाही आता गाठी घेऊ देत नाही तर फरा फरा घेतात की चलत्या तशात.
मग आता जीव घालायच्यात का? असं आहे का?
हा मग आधी जीव घाल हळद कुंकू लावून जीव घालायच्या आणि पुन्हा गाठी घेत हिंडायचं.
पुन्हा गाठ घे, तुम्ही फिरणार का पुन्हा?
मग आम्ही बिन हम्म ते हा, हिला तिकडून एक तिची बी काढते तर.
बर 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 बर. मागून दरवाजा केलाय का? मागून दरवाजा केलाय?
ना दरवाजे असते तर चौकडच लक्ष्मीला.
अय लक्ष्मी, ल दुसरी दुसरी लक्ष्मी तर दिसना बी गेली या.
बघा बघा, दिसू ना
नत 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 तर लय नाक झाला हातभर, न नत झाली चिमूटभर. जरा मोठी मोठी नथ घालायची की,
तुम्हाला? तुम्हाला तुम्ही तर कधीच मला चांगलं म्हणत नव्हा.
जरा मोठी नथ घालायची की मग.
एवढी नटले एवढी हे केलं कधीतरी चांगलं म्हणत जा सणासुदीला तरी.
हां लक्ष्मी नसली आता तुला काय लाटायची गरज आहे?
मग हा माझी लक्ष्मी म्हणल्यावर मला बी नटावंच लागेल की का नाही
आवा येडे
असं आहे का?
नटायचं मग.
हम्म. लक्ष्मीपेक्षा भारी दिसायला मग तुम्ही तर.
बर बर,
हम्म. काय करला, जीव घालायला का?
आता जीव घालायला त्यांना.
घाला मग जीव.
हा आज चांगलं ते काय असं मग जेवा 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 असं म्हणायचं
कसं घालते जीव दाखवा.
पाणी लावा त्यांना पाजा.
किती वेळ म्हणायचं?
पाच वेळेस.
पाच वेळेस म्हणायचं असते का?
हा मग पाच घास चालायचे असते त्यांना.
हां दिलो का?
गणपतीला पिलवंडाला सगळ्यांना खाऊ घालायचे असते.
सगळ्याला खाऊ घाला, उपाशी ठेवता कोणाला?
हा मग कुणाला कसं उपाशी ठेवावं, रुसतेल की नाही हो त्यांना जीव घातलं तर.
मग मला रुसतेत का?
हा मग रुसते तर
बाबा
त्यांचा भाव आहे की लक्ष्मी गणपती.
मग भावाला उपाशी ठेवल्या लक्ष्मण आहेत का रुसायच्या?
लक्ष्मीचा भाऊ आहे का? लक्ष्मीचा भाऊ आहे का गणपती?
हा मग
बर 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 बर.
सगळ्याला जीव घाला, रुसून बसाल कोणीतरी बघा.
कुणीला कुणाला रुसू देत नाही सगळ्याला जीव घालते.
हो, कार्यक्रमाच्या टायमाला रुसविताल कोणाला तरी.
कुणी रुसणार नाही, सगळं चांगलं केलंय माहितीये का?
हां बाबा बाबा, पण आम्हाला जीव घातला नाही तुम्ही.
पहाटेच खाऊन बसला की.
पाट चहा पावावर काय होत असते?
हा मग चहा पाव काय होत असते? कधी खाता का चहा पाव? जेवण झालं की तुमचं?
अगं चालत्या बोलत्या गणपतीला दिवस निघायला लागत आहे आपल्याला खायला.
आणि बघा की मला नाही तर उपाशी ठेवलंय.
गणपतीला आहे का माहिती? हा, आणि म्हणतो उपाशी ठेवलं या. असा गणपती आहे आपला.
उरका उरका पटकन, बायाचा टाइम झालाय तुमचा. रांगोळ तर लयच भारी काढली ग.
किती वेळ लागले तिला? घंटा लागले रांगोळ काढायला.
असं आहे का?
मग
बाबा बाबा, लय सजविली आता उगाच जोरात.
मग
आणि सगळं होममेड आहे.
सगळ्यांनी बघतच राहिलं पाहिजे अशाच नटविले आता.
हां, फक्त तुम्हीच कमी सजलाव जरा. का सजलाव?
सजलाव की.
बघू द्या सज साज तुमचा.
बघा बरं.
बाबा बाबा बाबा,
वर वर काढी जा की मग.
दिसायला का?
तू नटली तर सासूबाईला तसं ठेवलंस का?
काय मी बी नटलंय बाबा, मलाही बस झाला.
सासूबाईला नका म्हणलं तर नका म्हणा, सासूबाई नका म्हणायला तर.
माझं असंच असतंय काय, मला कोण बघणार आहे? पुरी सुरीचं असतंय बाबा आता. सण त्यांचा असतोय, आपलं काय आहे आता उगा सुटू बुटू मध्ये करायचं आहे आपल्याला नुसतं आता.
पुरुष लक्ष्मीचा सण आहे. हो, लय भारी रांगोळ तर काढली वसण्यानं.
हा मग आज बाया बघा येतात की लक्ष्म्या.
लक्ष्मी बघा येतात का?
हा
लय तयारी जोरदार दिसायली तुमची.
मग चांगलं दिसायला नका का?
हो, चांगला दिसायला का?
हा
लय भारी तर रांगोळ फिंगोळ चालू आहे दानका.
छान आली का?
हां, छान आले की.
आवला आवला आता बाया ये त्याला, त्यांना जीव घालायचं राहिलंय.
अजून राहिलंय काढायचं.
बाया ये त्याला आता.
उरका उरका, बाया येतात म्हणा आता.
कालवले खाऊ घालायचे राहिलेत आता.
झालं झालं, थोडं राहिलं या.
उरका उरका, लय भारी रांगोळ काढली वा.
मग
हां, जोरात उरका लोक.
झालं आता थोडं राहिलं या.